संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. सांगलीत पतीकडून पत्नीचा डोक्यात बांबू घालून खून. सांगलीत कौटुंबिक वादातून पतीने पत्नीचा झोपेत असतानाच लाकडी दांडक्याने डोक्यात बेदम मारहाण करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. सदर खुनाची घटना ही आज पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घडली असून सकाळी हा प्रकार उघडकीस आला. संशयित पतीने 8 आणि 10 वर्षाच्या दोन मुलांसह घटनास्थळावरून पलायन केलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक विमला एम, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी धाव घेतली. शिलवंती पिंटू पाटील वय 30 असं मृत महिलेचं नाव आहे. तर संशयित पती पिंटू तुकाराम पाटील वय 35, मूळ राहणार हुलजंती, तालुका मंगळवेढा, सध्या राहणार शाहूनगर, सांगली हा पसार झाला आहे. सदर पाटील दाम्पत्य गेल्या काही महिन्यांपासून सांगलीतील विजयनगर परिसरातील शाहूनगर येथे राहत होतं. हे दाम्पत्य मजुरीसाठी सांगलीत आले होते. याच परिसरात सुरू असणाऱ्या बांधकामाच्या ठिकाणी वॉचमन म्हणून राहत होते. त्यांना 10 आणि 8 वर्षाची दोन मुले आहेत. या दोघांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून किरकोळ कारणावरून भांडण होत होती. याच वादातून 13 जून रोजी मृत शिलवंती ही घर सोडून पुण्यातील बहिणीकडे गेली. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात तिच्या पतीने बेपत्ता झाल्याची फिर्याद दिली होती. पोलिसांनी संपर्क साधला असता तिच्या बहिणीकडे तिकडे आल्याचे सांगितले. यानंतर शनिवारी शिलवंती ही पतीच्या घरी सांगलीत आली. मंगळवारी रात्रीही त्यांच्यात भांडण झालं होतं. शिलवंती झोपल्यानंतर पिंटूने लाकडी दांडक्याने तिच्या डोक्यात जबर मारहाण केली. ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर तो मुलांना घेऊन तेथून निघून गेला. घटनेची माहिती मिळताच संजयनगरचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्यासह एलसीबीच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. हा खून पिंटूने केल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांची पथके त्याच्या शोधासाठी सोलापूर जिल्ह्यात पाठवण्यात आली. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.